सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा. आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाबरोबर आजचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस आहे. तर सर्व महिलांसाठी वटपौर्णिमा हा दिवस वडाची पूजा करून साजरा करण्याचा असतो. तर यामध्ये थोडंसं नाविन्य किंवा आज काळाची गरज म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी वडाचं झाड लावून या ठिकाणी पर्यावरणाचं संरक्षण, वैश्विक तापमान कमी करण्यामध्ये वृक्ष जशी मदत करतात, हे हा जो गुण आहे माझ्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये रुजावा हा हेतू मनाशी धरून आज या ठिकाणी क्रीडा संकुल या ठिकाणी मी वडाचं झाड आणलेलं आहे आणि वडाचं झाड सर्व पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी लावावं अशी मी सर्वांना विनंती. धन्यवाद.
चालू झालं. आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. या योग दिनानिमित्त नांदेड जिल्हा क्रीडा कार्यालय व तालुका क्रीडा परिषद अर्धापूर यांच्या संयुक्त विद्यमाने क्रीडा संकुल अर्धापूर येथे योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये पतंजलीचे योग गुरु एकनाथ पाटील आणि इंगोले पाटील यांनी मार्गदर्शन केलं आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नगराध्यक्ष छत्रपती कानोडे साहेब, गट शिक्षणाधिकारी गोडबोले साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा पत्रकार निळकंठ मदने पाटील, तसेच माजी नगराध्यक्ष सरोदे साहेब व शाळा मुख्याध्यापिका शेट्टी मॅडम आणि सर्व Lagade sir, Bharsawar sir, Mane sir, सक पत्रकार Sakharam Kshirsagar सर, वीरकर पत्रकार, राऊत पत्रकार हे सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती लावून या ठिकाणी गेलेले आहे. कार्यक्रम खूपच छान झालेला आहे. त्या अर्धापूर शहरातील शाळांनी या योग दिनाचा उत्कृष्ट सहभाग नोंदवलेला आहे. योग दिनानिमित्त आम्ही विद्यार्थ्यांना या आव्हान केलं आहे की आपण दररोज योग करावा आणि निरोगी राहावं. आज ज्या पद्धतीने आपण बूट आणि चप्पलचा रांगा या ठिकाणी क्रीडा संकुलच्या समोर उभा केल्या तशाच रांगा राहाव्यात, नाहीतर आपल्या रांगा इथं नसेल तर आपल्या चप आणि चप्पल आणि बुटाच्या रांगा त्या हॉस्पिटलमध्ये राहतील. त्यासाठी आपण योग करून आपण सुदृढ राहावं हाच संदेश आम्हाला या ठिकाणी द्यायचा.